नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत एकदम कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारा व्हेज पुलाव. चला तर मग कढईमध्ये आता मी एक पळी तेल आणि एक चमचा साजूक तूप घालून घेतले. तेल आणि तूप छान गरम झालं की त्यामध्ये मी थोडीशी शहाजिरं घालून घेतली. शहाजिरं तडतडली की त्यामध्ये आता मी दोन तीन हिरवी वेलची, दोन तीन मिरी, एक मोठं मसाला वेलची, एक चक्री फूल, त्यानंतर तीन चार लवंगा, एक दोन छोटे छोटे दालचिनीचे तुकडे घालून मी याला छान असं मिक्स करून घेते. त्यानंतर आता यामध्ये उभ्या चिरून घेतलेल्या एक दोन मिरच्या घालून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा, इथं मी दोन कांदे उभे चिरून घेतलेत, ते घालून याला आता मी परतून घेतले. कांदा लवकर शिजण्यासाठी चवीप्रमाणे यामध्ये आता मी मीठ घालते. मिठामुळं कांदा लवकर शिजतो, तर मीठ घालून याला मी परतून घेतले. त्याच्यानंतर यामध्ये आता एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट घालून मी आता त्याला पुन्हा चांगलं परतून घेते, म्हणजे अद्रक लसणाचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर यामध्ये आता मी सगळ्या भाज्या घालून घेते. त्यामध्ये हिरवा वाटाणा, गाजर, गाजराच्या उभ्या फोडी केलेल्या, तर गाजर घालून घेतले. त्यानंतर फ्लावर, शिमला मिरची ह्या भाज्या घालून यांना आता मिक्स करून घेते. खूप छान असं सगळ्या कलरफुल भाज्या आपल्या दिसत आहेत. त्यानंतर आता मी बटाटा कापून पाण्यामध्ये ठेवलेला होता, तर त्यामध्ये आता मी बटाट्याच्या फोडी घालून घेते आणि पुन्हा याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झालं की याला दोन मिनटं झाकून आपल्याला वाफ काढून घ्यायची. तर दोन मिनटं झालेत, याला मी पुन्हा असं चांगलं परतून घेते.
यामध्ये आता मी पाव चमचा मिरीपूड घालून घेते. मिरीपूड घातल्यामुळं जो भाताची जी चव आहे तर ती खूप छान येते. तर मिरीपूड घालून मी सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेतले. इथं आता मी ज्या वाटीनं मी तांदूळ घेतले होते, म्हणजे इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेत, तर त्यासाठी आता मी दोन वाट्या पाणी घालते. पुलावासाठी हे माप एकदम परफेक्ट असं आहे. एक वाटी तांदूळ असेल तर त्यासाठी दोन वाटी पाणी आपल्याला घालायचे, त्यामुळे आपला भात एकदम असा मोकळा आणि छान होतो. त्यामुळे मी आता इथं दोन वाटी पाणी घालून घेतले आणि याला पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घेतले. तर आता मी यावर झाकण ठेवते आणि पाण्याला चांगली उकळी येऊन देते. तर इथं आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतला होता, जो मी स्वच्छ धुवून आपल्या भाज्या परतेपर्यंत भिजत घातला होता. तर तो तांदूळ आता मी कढईमध्ये घालून घेते. त्यानंतर आता इथं सगळ्या भाज्या आणि तांदूळ याला चांगलं पुन्हा एकदा मिक्स करून घेतले. सगळ्या भाज्या आणि तांदूळ आपले एकदम व्यवस्थित असं सगळे मिक्स झालेत. तर आता यावर मी एक झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं चांगली याला वाफ काढून घेणार आहे. चार ते पाच मिनटानंतर आता पुन्हा एकदा मी याला मिक्स करते, म्हणजे भाज्या एका कडेला जात नाही, तांदळामध्ये म्हणजे भातामध्ये त्या चांगल्या मिक्स होतात. तर इथं मी एकदा पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतले. या स्टेजला मी पुन्हा एकदा एक चमचा तूप घालते. थोडंसं तूप वरून जर आपण भातात घातलं तर भाताला एक छान असा तुपाचा वास येतो आणि भात खूप छान असा मोकळा होतो. तर त्यामुळं मी इथं एक चमचा वरून तूप घातले आणि आता पुन्हा याला झाकण ठेवून मी आता भात शिजवून घेणार आहे. तर दहा ते पंधरा मिनटामध्ये इथं आपला हा जो पुलाव आहे तो बनवून तयार झालेला आहे. खूप छान असा दिसतोय, कलरफुल, आणि खायला पण खूप छान लागतो. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.